नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. हे सगळं साहित्य बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण काय बनवणार बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी अशी अंड्याची भुर्जी. आता त्यासाठी लागणारे साहित्य, ही मी तीन अंडी घेतली आहेत, मिरची पावडर, मीठ, तेल, दोन टॅमॅटो घेतले आहेत, पाच सहा लसणीच्या पाकळ्या मी अशा छान बारीक सोलून कापून घेतल्या आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता आणि कांदा. आणि ही पटकन होणारी रेसिपी आहे म्हणून आपण वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता मी त गॅसवर फ्राय पॅन त तापत ठेवला आहे आणि आपला चांगला फ्राय पॅन तापला आहे. आता त्यात आपण थोडं तेल घालूया, थोडी कढीपत्त्याची पानं टाकूया आणि ह्या लसणीच्या बारीक बारीक चिरून घेतलेले तुकडे, त्यात आपल्याला कांदा टाकायचा आहे. मी तीन अंडी घेतली आहेत आणि तीन अंडीला मी दोन असे छान साधारण मीडियम साईज असे कांदे चिरून घेतले आहेत. त्यातच आपल्याला टॅमॅटो टाकायचा आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे टॅमॅटो आणि कांदा एकदम छान असा लालसर आणि मऊसर असा व्हायला पाहिजे. हे बघा, आता आपला कांदा कसा छान असा गुलाबी रंग गुलाबी रंग झाला आहे आणि टॅमॅटोसुद्धा आपला छान असा मऊसूद झाला आहे. आता आपण याच्यामध्ये अंडी फेट टाकायची आहेत.
नेहमी अंडी टाकल्यानंतर आपल्याला गॅस हा बारीक करायचा आहे पूर्णपणे, नाहीतर ते अंडं कसं पटकन शिजतं आणि मग ते आपल्याला आमलेट झाल्यासारखं असं सफेद सफेद दिसतं. आता याच्यामध्ये मी ही मिरची पावडर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या जशी क्वांटिटी असेल त्या हिशोबाने तुम्ही मिरची पावडर घ्या. चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकून आपण हे असं परतून घ्यायचं आहे. हे आपल्याला पूर्ण नरम करून नाही घ्यायचं, चांगलं असं दाणेदार असं जशी भुर्जी होते तशी आपल्याला करायची, सुटसुटीत अशी. आणि आपल्याला हे बारीक गॅसवरच असं सुटसुटीत असं भुर्जी करून घ्यायची आहे. हे बघा, तर फक्त आपल्याला दोन मिनटासाठी एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एक वाफ आपल्या भुर्जीला आली पाहिजे. फक्त दोन मिनटं. आणि आपल्याला गॅस पूर्णपणे स्लो करायचा आहे, मीडियम पण ठेवायचं नाही आणि फास्टही करायचं नाही, नाहीतर भुर्जी तुमची करपून जाईल. मग म्हणाल काकू तुम्ही आमची भुर्जी करपवली. हे बघा, दोन मिनटं झाली आहेत, फक्त एक वाफ काढून घेतली आपण. आणि आता आपली बघा अशी सुटसुटीत भुर्जी खाण्यासाठी तयार. आता ही कशाबरोबर खायची ते तुम्हाला काही सांगायला नको, म्हणजे आपण पावाबरोबर सुद्धा खाऊ शकतो आणि चपातीबरोबर सुद्धा. आता आपली भुर्जी खाण्यासाठी तयार. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला एका सर्विंग बॉलमध्ये काढून दाखवते.